रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत Sangli येथील महावीर उद्यानामध्ये. या ठिकाणी हास्य क्लबच्या सौ.संध्याताई काळे हबप गेली 40 वर्षे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कीर्तन या ठिकाणी राज्यामध्ये करतात. हास्य क्लबच्या निमित्तानं महावीर उद्यानामध्ये ते आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया किती वर्षापासून येतात आणि कीर्तन कशा पद्धतीनं करतात. नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
मी संध्याताई काळे, हबप म्हणजे मी 40 वर्ष कीर्तनं केली. गरवारे महाविद्यालयाची मी विद्यार्थिनी फर्स्ट क्लासने मराठी घेऊन पास आहे आणि सामाजिक कार्यही केलेलं आहे. मी भाजपतर्फे निवडणुकीलाही उभी होते आणि मी सगळ्या क्षेत्रामध्ये एक नेहमी काम करत असते. मी गेली इथं महावीर अपार्टमेंट, हे महावीर उद्यानामध्ये जे हास्य क्लब आहे त्या हास्य क्लबला उद्घाटनापासून येते ते 20 वर्ष मी येते. माझी प्रकृती ठणठणीत आहे. 80वा वाढदिवस परवाच माझा झालेला आहे.
क्या बात आहे.
आणि एकंदरीत हा हास्य क्लब आहे की नाही तो आनंदाची गोष्ट आहे. आणि दररोज सकाळी उठल्यानंतर काय करतं तर हास्य क्लबला जायचं आणि प्रकृती आपली चांगली ठेवायची, चार माणसामध्ये मिसळायचं, आनंदाने राहायचं. इथं हास्य क्लब झाला म्हणजे अर्धा तास बसते, सगळ्यांशी बोलते, गप्पा मारते छानपैकी आणि घरात जाऊन आणि थोडाफार व्यायाम करते. माझी प्रकृती चांगली आहे. 80वा वाढदिवस माझा झालेला आहे. एकंदरीत काय की म्हातारपण हे आनंदात घालवायचं झालं तर आता मी म्हातारपणी काय करायचं ते मी वधूवर सूचक मंडळ चालवते. आणि वधूवर सूचक मंडळ चालवते, त्याच्यामध्ये इतका माझा प्रचार आहे की इतक्या लोकांचे लग्न मी ठरवली आहेत आणि त्याचा जो आनंद आहे तो शब्दात वर्णन करता येत नाही.
काय सांगताय? हां,
ज्या एखाद्याचं लग्न ठरलं की तो सांगतो, ताई लग्न तुमच्यामुळे ठरलं, मग लगेच हां मोफत.
सगळं मोफत करताय? सगळं मोफत.
आणि सगळ्यांशी आनंदाने वागते. माझं आयुष्य सगळं चांगलं गेलेलं आहे. संत आणि सद्गुरूंच्या ह्याच्यामध्ये 20 वर्ष मी कीर्तनं केली. चांगला आखले.
कीर्तनातल्या काही पंक्ती जरा सांगा ना आम्हाला.
कीर्तनातल्या पंक्ती हे सुरुवातीची पद म्हणून. हां. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, आज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, रे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी मंगलमूर्ती मोर्या. मी दासबोध या ग्रंथाचा 6 वर्ष अभ्यास केला, त्याचे 36 पेपर दिले आणि मी समीक्षक म्हणून त्याचे काम करते.
काय बात आहे.
हां, आणि त्यामुळं दासबोधाचा प्रचार मी खूप केला. दासबोधावरच मी प्रवचन करते, कीर्तन करते आणि मला त्याच्यात आनंद जो आहे तो शब्दात वर्णन करता येणार नाही. आयुष्य सगळं माझं चांगल्या लोकांमध्ये, संत सज्जनांमध्ये गेलं आहे. 2 वेळा शंकराचार्यांच्या हस्ते मला मानपत्र मिळालेलं आहे आणि मी उत्तम कविता करते.
अरे बाप, क्या बात आहे.
महाराष्ट्रात माझा दुसरा नंबर आहे कविता करण्यामध्ये आणि सामाजिक विषयावरती खूप कविता करते आणि कविता माझ्या असतात त्या छोट्या पण चांगल्या असतात. हल्ली मुलामुलींनी कसं वागावं ह्याच्यावर मी 2 कविता केल्या, त्या वाटलं तर सांगते की 16 वर्षाची मुलगी कशी असावी आणि ती पूर्वी कशी होती आणि आता कशी होते. पूर्वी कशी होती? सांजवात लावलेली वाट अशी वळणाची, दूर उभी आडोशाला कोर नाजूक चंद्राची, साडी गर्दती रेशमी, साडी गर्दती रेशमी, लाल चुटुकशी चोळी, घेते ठाव अंतरीचा गालाची नाजूक खळी, वेणी माळून जाईची, वेणी माळून जाईची, कुठे चालली अवेळी, भरदार अंगाची ही 16 पाकळ्यांची कळी, अशी एकाकी आवेळी, अगं एकाकी आवेळी जाऊ नको कुठे दारी, हवी वयातली पोर दिवे लागणीला घरी. असं म्हटल्यानंतर माझ्या काही मैत्रिणी म्हणाल्या, अगं आम्ही 10-10 वाजेपर्यंत हिंडतो आणि तू काय 16 दिवे लागणीला घरी असावं म्हणून. त्यावेळेला मी एक चटोर कविता लिहिली की मुली ह्या अशा बेभान फिरतात आणि त्याचा परिणाम समाजावर काय होतो. मी मग त्या 16 वर्षाच्या मुलीवर आणि कविता लिहिली आणि ती, धोक्याचं वय तुझं वर्षे बघ 16 ग, धोक्याचं वय तुझं वर्षे बघ 16 ग, भिरकावून टाकू नको चमचमता डोळा ग, उधळीत तव यौवन फुलतो गुलाब कळा, डाळिंबी अधरावर फुलतो ग पानमळा, तू चंचल हरिणी ग, तू चंचल हरिणी ग, सावर तव ओढणी ग, फुटेल मग ऐन रंग सन्मुख मी येता ग, साथ मला देशील तर, साथ मला देशील तर सांगेन एक गुपित ग, संसाराच्या गणिताचं हेच आहे एक उत्तर. म्हणजे हल्ली मुली कशाही वागतात आणि त्यामुळे मग एखादा मनुष्य येतो आणि तिला मागणी घालतो आणि जीवनात सगळं नाश होतं. म्हणून सांगते काय, सगळ्यांनी व्यवस्थित वागावं. कलियुग आहे, कली माझी झाले धर्माचे वाटोळे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की कलियुगामध्ये गेले झाले धर्माचे वाटोळे, पलंगी बैसोनी पाणी माझे हाती पाणी आहे. आणि कलियुगामध्ये सगळ्या गोष्टी वाईट आहेत, फक्त एक नामस्मरण चांगलं आहे. ते नामस्मरण केलं असता उद्धरून जाता येतं, असं तुकाराम महाराजांनी सर्व संतांनी सांगितलं आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की गेलेले समर्थ रामदास स्वामींनी दासबोधामध्ये सांगितलं आहे, दात कसे धुवावे, जेवावं कसं, मुलाने अभ्यास कसा करावा, लिखाण शाई कशी तर निर्माण करावी, अशाप्रमाणे ह्या संत लोकांनी खूपसे उदाहरण दिलेले आहेत. सो लोकांनी कसं वागावं म्हटले. म्हणजे संत सज्जनांनी या कलियुगा जरी सगळ्या गोष्टींनी वाईट असलं तरी नामस्मरणानं मनुष्य उद्धरून जातो. जय जय रघुवीर समर्थ.
धन्यवाद. ह्या होत्या सांगलीच्या काळे मॅडम. अतिशय चांगल्या पद्धतीनं कीर्तनातून समाज प्रबोधन कसं व्हायला पाहिजे ते त्यांनी सांगितलेलं आहे. मॅडम नमस्कार. तुम्ही अगदी महावीर उद्यानामध्ये येऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन या ठिकाणी केलेलं आहे. TV1 मराठीकडून तुम्हाला मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.